आज आपण घरातील मोजक्या साहित्याचा वापर करून दहा ते पंधरा मिनिटांमध्ये कुरकुरीत मेंदू वडा कसा बनवायचा हे पाहणार आहोत. रेसिपी खूप सोपी आहे, पटकन होणारी आहे आणि विशेष म्हणजे खायला खूप जास्त टेस्टी लागणारी आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढई ठेवल्याच्या नंतर यामध्ये मी या वाटीने दोन वाटी पाणी ॲड करणार आहे. त्यासोबत यामध्ये हिरवी मिरची, आलं याचं वाटण ॲड करणार आहे आणि त्यासोबत हिरवी कोथिंबीर बारीक चिरलेली ॲड करणार आहे आणि दोन चम्मच मीठ ॲड केलेलं आहे आणि त्यासोबत यामध्ये मी दोन वाटी रवा ॲड केलेला आहे. दोन वाटी पाणी घेतलेलं असेल तर तुम्हाला दोन वाटी रवा घ्यायचा आहे आणि याला चांगली पाण्याला चांगली उकळी आल्याच्या नंतर आपण यामध्ये रवा ॲड करणार आहोत आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून याच्या सर्व गाठी मोडल्या पाहिजे. जर गाठी व्यवस्थित नाही मोडल्या तर आपला मेंदू वडा व्यवस्थित बनणार नाही, तो तेलामध्ये फुटू शकतो. याची काळजी घ्या. आपल्याला सर्व गाठी व्यवस्थित अशा मोडून घेतल्या पाहिजेत. याला मी दहा मिनटं वाफवून घेत आहे. दहा मिनटं झाल्याच्या नंतर याला मी प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. आत्तापर्यंत थोडा जरी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता हे मिश्रण आपण थोडंसं पाणी लावून व्यवस्थित असं याला आपण मळून घेणार आहोत. ही रेसिपी तुम्ही नाश्त्यामध्ये किंवा संध्याकाळच्या स्नॅक्स टाईममध्ये पण बनवू शकता. मेंदूवडा खाण्याची इच्छा झाली पण आपण डाळ भिजवली नाही तर हे आपण दहा ते पंधरा मिनिटांमध्ये बनवून खाऊ शकता तुम्ही. पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण याचे वडे तयार करून घेऊया. व्यवस्थित असं मिक्स करून मग आपण याचे वडे तयार करून घेत आहोत. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे मी आता हे सर्व वडे व्यवस्थित असे करून घेते. मी सर्व पिठाचे वडे बनवून घेतलेले आहेत. आता आपण हे तळायला घेऊया. गॅसवर तेल गरम करत ठेवलेलं होतं. आता तेल गरम झालेलं आहे. यामध्ये मी वडे सोडून घेते आणि आपल्याला हे हाय फ्लेमवरच वडे तळून घ्यायचे आहेत. काळजीपूर्वक वडे तळा आणि हलकेसे गोल्डन फ्राय झाल्याच्या नंतरच आपण याला पलटून घेऊया. आणि वडे झालेले आहेत. आता मी हे तुम्हाला सर्व करून दाखवते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही चटणीसोबत हे तुम्ही सर्व करू शकता. मी शेंगदाण्याच्या चटणीसोबत सर्व केलेले आहेत. व्हिडिओ आवडल्यावर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मस्त रहा, खात रहा आणि शिल्पास किचन पाहत रहा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपी.